नमस्कार. आज आपण अ, महाराष्ट्र राज्य एकता संघर्ष समिती शहापूर मुरबाड ठाणे पुणे मुंबईचं महाराष्ट्र राज्य संपूर्ण महाराष्ट्र यांच्या अ, एक कमिटीने विशेष प्रतिनिधी आज मुंबई येथे मंत्रालय आपले या ठिकाणी आपले राज्याचे महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री अ, नव नवनिर्वाचित ॲडव्होकेट आकाश फुंडकर साहेब यांची भेट घेण्यास अभिनंदन भेट घेण्यासाठी आले आणि त्यानिमित्ताने साहेबांची भेट घेऊन आज अ, आपल्यासोबत अ, महाराष्ट्र एकता संघर्ष समितीचे अ, विशेष प्रतिनिधी प्रकाशजी हरे साहेब सोबत आहेत. त्यांचे मनोगत आपण ऐकू. त्यांचं काय म्हणणं आहे?
प्रथम माझी ओळख, मी प्रकाश हरड. आम्ही आज शहापूर मुरबाड ग्रुप या समूह ग्रुप तर्फे आम्ही अ, मंत्रालयात आज पुंडकर साहेब कामगार मंत्री आज आपल्याला चांगला प्रोत्साहन दिलेला आहे त्यांनी. तर लवकरात लवकर सुरक्षा रक्षकांचा जो युनिफॉर्म खाकी हा त्यांचा आपल्याला आश्वासन मिळालं आहे. लवकरात लवकर त्यांच्या अंगावर खाकी वर्दी ही मिळेल असं त्यांनी मंत्रालयाचे अधिकारी निवेदन दिलेलं आहे आणि अ, लवकरात लवकर आपल्याला खाकी वर्दी आपल्या अंगावर चढली एवढेच आमच्या शहापूर मुरबाड ग्रुपतर्फे एवढे दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सुरक्षा रक्षक शैलेश इसामे, महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक संघर्ष समिती समिती शहापूर मुरबाड एकता समूह यांच्या मार्फत आम्ही कामगार मंत्री यांना शुभेच्छा देण्यासाठी व एक एक निवेदन पत्रिका देण्यासाठी आलो होतो. त्या ठिकाणी साहेबांनी आम्हाला चांगलं असं मार्गदर्शन केलेलं आहे की तुम्हाला आम्ही लवकरात लवकर वर्दी हे तुमच्या अंगावर मिळण्यासाठी प्रयत्न करत आहोत.